लोकसभा निवडणुकीच्या बिगुल वाजताच तळागाळापासून एक चैतन्य निर्माण झालंय. यामध्ये सर्वसामान्य नागरिकांसह राजकीय तसेच गुन्हेगारी घटकही यात सामील झाले. अहमदनगर शहरामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी केलेल्या कारवाईत भिंगार येथे गावठी कट्टा तर कोतवाली हद्दीत धारदार कोयते अशी शस्त्रे जप्त केली असतानाच अहमदनगर शहरातील कोटला परिसरात गोळीबार झाल्याची घटना घडली. या घटनेत एक गंभीर जखमी झाला आहे. शहरातील कोटला परिसरातील राज चेंबरजवळ झालेल्या गोळीबारात सरवर शेख उर्फ भीम्या असे जखमी झालेल्या इसमाचं नाव आहे. शहरातील कोटला परिसरातील राज चेंबरजवळ रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी मध्यरात्री 1 वाजताच्या सुमारास इंडिया परिसरात असलेला सरवर शेख उर्फ भीम्या याच्यावर काही अज्ञात तरुणांनी धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केला. घटनेनंतर जखमी युवकाला नागरिकांनी तातडीने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, पोलीस उपाधीक्षक अमोल भारती हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. जखमी सरवर शेख उर्फ भीम्या याची खाजगी हॉस्पिटलमध्ये जाऊन चौकशी केली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात हल्लेखोराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करीत आहेत. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे, अहमदनगर.